बघा, एक काम 12 माणसं 20 दिवसात करतात तर तेच काम 15 माणसं एकूण किती दिवसात करतील असा प्रश्न. प्रश्न आहे व्यस्त चलनावर आधारित. कामावर माणसं जास्त तेव्हा काम पूर्ण होण्यास लागणारे दिवस अर्थातच कमी असणार. कामावर माणसं कमी तर प्रस्तुत काम पूर्ण करण्यास अर्थातच उशीर होणार. प्रस्तुत प्रश्नामध्ये लेकरांनो व्यस्त चलन दिसून येते. आता या व्यस्त चलनावरील उदाहरणं सोडवण्यासाठी x1 गुणिला y1 बराबर x2 गुणिला y2 हे सूत्र आपण नेहमी वापरतो. लक्ष द्या, 12 माणसं काम 20 दिवसात करतात. पहिल्या राशीतील x1 गुणिला y1. प्रश्न, 15 माणसं तेच काम किती दिवसात करतील? म्हणजे दुसऱ्या राशीतील लेकरांनो x2 आणि हा y2. Okay, 12 गुणिला 20 बराबर 15 गुणिला, याचा अर्थ दुसऱ्या राशीतील y काढायचा. 12 गुणिला 20 कडे येताना 15 भागीला स्वरूपात मांडावे लागतात. लक्ष द्या, 3 5 15, 3 चौक 12 आणि 5 चौक 20, उरलेल्या 4 आणि 4चा गुणाकार म्हणजे हा दुसऱ्या राशीतील y. 16 हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात तेच काम 15 माणसं एकूण 16 दिवसात करतील. काळ काम वेग ह्या घटकावरील हा अगदी सोपा प्रश्न होता. काळकाम वेग ह्या घटकावरील विविध अंगांनी विचारली जाणारी प्रश्न आणि त्यांचा सराव करायचा असेल तर काळकाम वेग ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेत विविध अंगांनी वेगवेगळ्या टाईपनं विचारली जाणारी प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. ओके.